आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
वसगडे येथे रेल्वे बाधित शेतकऱ्यांचे उपोषण मागे, Sangram Deshmukh यांची यशस्वी मध्यस्थी. वसगडे तालुका पलूस येथे गेल्या 38 महिन्यांपासून प्रलंबित असलेला रेल्वे बाधित शेतकऱ्यांचा प्रश्न अखेर आज यशस्वीरित्या मार्गी लागला. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष Sangram Deshmukh यांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे शेतकऱ्यांनी गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेले आमरण उपोषण मागे घेतले. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. रेल्वेने शेतकऱ्यांच्या 195 गुंठे जमिनीचा मोबदला शासकीय व्याजासह देण्याचे लेखी आश्वासन दिलं. तसेच शेतकऱ्यांवर दाखल करण्यात आलेले खंडणीचे गुन्हे सोमवारपर्यंत मागे घेण्याचेही लेखी आश्वासन देण्यात आलं आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष Sangram Deshmukh यांच्या पुढाकाराने झालेल्या या यशस्वी मध्यस्थीवेळी पुणे विभागाचे ADRM Padmasinh Jadhav, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, प्रांत अधिकारी रणजित भोसले, DYCE Deepak Kumar, railway police अधिकारी शर्मा, तहसीलदार दीप्ती रिठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे तसेच महसूल व पोलीस प्रशासनातील अनेक अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना Sangram Deshmukh यांनी या लढ्याला सामूहिक एकजुटीचं यश असल्याचं म्हटलं. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सकारात्मक हस्तक्षेपाबद्दल मनपूर्वक आभार मानले.
मला आज रेल्वे विभागाने पत्र दिलेलं आहे. असं पत्र दिलेलं आहे की 189 गुंठ ही जमीन 2018पासून आम्ही डिस्टर्ब केलेली आहे. हा दुसरे आणि हा विषय पहिला असं पत्र दिलं आहे. आणि दुसरा विषय म्हणजे आमच्या ह्यापूर्वी झालेल्या आमच्यावरती केसेस व आज ह्या आंदोलनाची केसेस आम्ही लगेच हे तुम्हाला हे करणार नाही. आम्ही सगळा रिपोर्ट आम्ही रेल्वे मंत्र्यांना पाठवू. रेल्वे मंत्र्यांच्याकडून जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही कोणतीही नोटीस सर्व शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस देणार नाही असं त्यांनी सांगितले. व आमचे हे सर्व डिस्कशन आमचे आमदार विश्वजित कदम साहेबांसोबत बोलणं झाल्यानंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांनी चर्चा केली आणि आमचे आंदोलन व उपोषण आम्ही आज दुपारी 1 वाजल्यापासून आम्ही स्थगित करत आहोत. अनिश्चित कालावधीसाठी स्थगित करत आहोत. त्यांनी कारण रेल्वेने आम्हाला कोणतीही मुदत दिली नाही, त्यामुळे आम्ही अनिश्चित कालावधीसाठी आम्ही आमचे आंदोलन स्थगित करत आहोत.
मिळावा.
मी सर्वांच्या वतीनं उपोषणकर्ते, ग्रामस्थ, याच्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्याने ज्याने आपल्याला मदत केली त्या सगळ्यांना धन्यवाद देईन की आमच्या शब्दाला आपण मान दिला. आणि जाता जाता एवढंच सांगेन की जाधव साहेब एक सुलतान गाधे खानापूर तालुक्याचे आहेत. ते जाधव आहे तर मी पण यादव आहे, त्यामुळे त्यांची आणि माझी एकच भावकी आहे. त्यामुळे मला खात्री आहे की माझा शब्द बदलत नाही, तसं ते बदलणार नाही. त्यांच्यावर आपण विश्वास ठेवला. मी एवढंच आपल्याला आश्वस्त करतो की राज्य सरकार, केंद्र सरकार तुमच्या सगळ्या मागण्याला सोबत आहे. त्याच्यासाठी वेळ प्रसंगी कधीही काही लागली मदत तर आपण सरकारसोबत घेऊन इथून पुढचा असणारा लढा आपण यशस्वी करू याची मी खात्री देतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की आमच्या शब्दाला मान दिला. गेली 10 दिवस गरज नसताना, हक्काचं काम असताना आपल्याला न्यायासाठी.